हो बस तसे महाराज त्या देवाला सगळं कळतं. चालता चालता एक वाक्य सांगतो, ध्यान देऊन ऐका. माणूस माणसाला फसू शकतो. काय बोललो मी? माणूस माणसाला फसू शकतो, माणूस देवाला फसू शकत नाही बुवा. काय बोललो मी? माणूस देवाला फसू शकत नाही. तुम क्या करते हो हे सगळं त्या देवाला कळतंय. का? कारण या जगामध्ये हरी से कोई नहीं बडा, हो हरी से कोई नहीं बडा, दीवाने क्यों गफलत में पडा. बस हो, भगवान परमात्म्याशिवाय या जगात कोणी मोठं नाही. तुम्ही काय करता हे सगळं त्या देवाला कळतं. कोण कीर्तनामध्ये टाळी वाजवतं हे त्याला कळतं, कोण तोंडाने भजन म्हणतं हे त्याला कळतं, कोण चालू कीर्तनात तमाखू चोळतं हे सुद्धा त्याला सगळं कळतं महाराज. विठ्ठल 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 विठ्ठल. हाँ, ये सब बातें वो जानता है क्योंकि वो प्रभु है. राहू द्या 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 बस बस राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या. हाणले नाही पाहिजे. भुजंग मारच्या कीर्तन कुत्रं नव्हतं म्हणून काय उद्या लोक असं म्हणले नाही पाहिजे की काय राहू द्या भुजंग मारच्या कीर्तन कुत्रं नव्हतं. विठ्ठल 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 विठ्ठल. ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज. आणि म्हणून भगवान परमात्म्याजवळ तुमचं दुःख सांगा. आणखीन एक गोष्ट सांगतो, अजिबात दुसऱ्याबद्दल वाईट चिंतन करायचं नाही. काही लोक म्हणते आमची भावकी खराब आहे, आमकं असं आहे, तमकं तसं आहे, यांना खाऊ घातलं त्यांना खाऊ घातलं, यांना ते केलं त्यांना ते केलं. तुमचं कोणी काहीच करत नाही. काय बोललो मी? तुमचं कोणी कोणीच काही करत नाही. का? कारण अन्नमान धन हेतो प्रारब्धाधीन ह्या प्रमाणावर विश्वास ठेवायचा. त्याच्यामुळं याच्या त्याच्या नावानं जळायचं नाही, पोटात गोळा उठू द्यायचं नाही, काही घेणं नाही देणं नाही. महाराज फक्त रात्रंदिवस भगवान परमात्म्याचं चिंतन करायचं आहे. आणि जर तुमचं कोणी वाईट असं तुम्हाला वाटत असेल तर त्याच्याकडे भांडायचंच नाही, भावकीकडे भांडायचं नाही, कोणाकडे भांडायचं नाही. भांडायचं असेल तर कोणाकडं? फक्त देवाकडे भांडायचं महाराज. हो, देवाकडे भांडायचं. का देवाकडे भांडायचं? या जगाचा जो चालक आहे, या जगाचा जो मालक आहे महाराज, तुम्ही जर त्याच्याकडं त्याच्याकडं तुमची समस्या मांडली, घरानं जर त्याच्याकडं मांडलं, त्यानं जर ऐकलं तर माझ्याकडं प्रमाण आहे. हो, तुम्ही जे तुम्ही भोगता ना, तुमचं जर दुखणं त्याच्याकडं मांडलं, तुमचं घरानं त्याच्याकडं मांडलं, त्यानं जर ऐकलं, हरी कृपे त्याचा नाश झाला.
जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरी कृपे त्याचा नाश झाला. स्वर चालू करा. भगवान परमात्मा त्याने कृपा केली रे केली. बोलू का तुम्हाला महाराज, शिळा होती हा, कशामुळं भोग होता तिच्या पाठीमागं, पण प्रभू रामचंद्राचं पाऊल लागलं महाराज, नुसते कण लागले मातीचे आणि त्या शिळाची कोण झाली? हो, महिला झाली. आणि हे सगळ्या लोकांना कळलं, तिथल्या ऋषी मुनींना. त्यांना असं वाटलं देवाच्या पायाला दगड लागल्यानंतर दगडाची बाई होती, सगळे जणांनी दगड घेतले आणि प्रभू रामचंद्राकडे गेले, म्हणले देवा हो, आता वास्तविक आता तुम्हाला एक सांगू का, ज्याला जसे जसे बायका लागते त्यांनी तसे तसे दगड घेतले आणि त्याला असं वाटलं आता ह्या देवाकडे गेलं की ह्यो आपल्या सगळ्याला बायका देणार. गेला तर तिकडे सगळे ऋषीमुनी त्याच्याकडे गेले आणि त्याला म्हणणार देवा आम्हाला बायका द्या. पण तो भगवान परमात्मा किती सुंदर आहे, तुम्ही बघा प्रभू रामचंद्राकडे पहा तुम्ही, महाराज लांब लांब केस आहे, हो श्यामल रंगाचा वर्ण आहे, त्यानंतर लिंबासारखे डोळे. त्या देवाकडे पाहिल्यानंतर पाहतच राहा वाटतं महाराज भगवान परमात्मा थाप टाकून हरी राजेश सुकुमार हो मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया. भगवान
निढारी गोटे चंद्र प्रकाश.
भगवान परमात्मा एवढा सुंदर आहे, ते स्वराकडे ध्यान ठेवायचं, चालू ठेवायचं त्याला. भगवान परमात्मा एवढा सुंदर आहे, एवढा सुंदर आहे, बोलू तुम्हाला किती सुंदर आहे महाराज, काय सांगा तुम्हाला, एक वाक्य बोलू का? माणूस माणसाच्या प्रेमात पडेल याच्यात नवल नाही. काय बोललो मी? माणूस माणसाच्या प्रेमात पडेल याच्यात नवल नाही, पण माणूस त्या देवाच्या प्रेमात पडतो बुवा. काय बोललो मी? त्या देवाच्या प्रेमात पडतो. फक्त तुम्ही चंद्रभागेचं स्नान करा आणि ओल्या वस्त्राने गाभाऱ्यात जा, ओल्या वस्त्राने गाभाऱ्यात जा आणि भगवान परमात्म्याला नुसतं असं ध्यान देऊन पहा, चित्त देऊन पहा. कारण पाहत असताना तो हरी श्रीहरी पाहिला डोळे भरी, हो महाराज पाहता पाहणे दुरी सारोनिया, त्याला असं ध्यान देऊन पहा. जसं म्हातारी आपल्या नातीकडं पाहते ना लग्न झाल्यानंतर, हो, आणि आलावाला घेते, बाकीच्या महिलाला म्हणते बाई माया आहे ना सोनीला मला डोळे भरून पाहायचं. काय म्हणते ती म्हातारी? माया सोनीला डोळे भरून पाहायचं. डोळे भरून पाहणं म्हणजे कळलं का तुम्हाला काय तर? त्या म्हातारींना डोळे भरून पाहिलं रे पाहिलं तर मरूस तर ती ध्यानात राहते, विठ्ठल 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 विठ्ठल.
याला डोळे भरून पाहणं म्हणते. म्हणून आमच्या संतांचं प्रमाण असं आहे, तोहारे श्रीहरी पाहिला डोळे भरी, पाहता पाने दुरी सारुण्या. त्या देवाकडे जर तुम्ही डोळे भरून पाहिलं ना बुवा, मारा डोळ्याला घळ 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 अश्रू येते, तर डोळ्यातून पाणी तर का? कारण भगवान परमात्मा सुंदर आहे महाराज. किती सुंदर आहे, किती सुंदर आहे, बोलू का तुम्हाला? अरे एक वेश्या दुपारच्या टायमाला जेवून बसली, दरवाजात बसली, हो पान खाल्लं तिनं, पान खाल्लं, ते पान खाल्ल्यानंतर तिचं गळ्यातलं पान लोकांना दिसत होतं, एवढी सुंदर होती ती, तुम्हाला माहिती असेल. हो, पण तिला अहंकार होता. दुपारचा टायमिंग आहे, दरवाजात बसली, मस्त वातावरण आहे, वडाचं झाड आहे, पक्ष्यांचा चिवचिवाट आहे, आनंद घेते आणि एवढ्या वातावरणामध्ये अगदी तृप्त होऊन बसलेली ती महाराज तिच्या कानावर लांबून आवाज आला, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. बस हो, असा आवाज आला आणि लांबचा आवाज जवळ आला, जोऱ्याने गजर झाला, पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. वर हात करून जय श्रीराम. तिकडे कॅमेरा फिरवा जरा, वर हात, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. शाबास. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि वारकऱ्याकडे पळत गेली पिंगला, साष्टांग दंडवत घातला आणि विचारलं, म्हणले वारकरी दादा व्हेअर आर you going, कुठं चालले तुम्ही? वारकरी दादांना सांगितलं, म्हणले आम्ही पंढरपूरला चाललो. म्हणले कुठं आहे पंढरपूर? जंबूया दीपा माझी एक पंढरपूर गाव, धर्माचे नगर देखा, विठू पाटील त्याचे नाव, चला जाऊ तया ठाया, काही भोजन मागाया. ध्यान देऊन ऐका. त्या वारकऱ्याने सांगितलं, पिंगले आम्ही पंढरपूरला चाललो. महाराज तिने विचारलं, म्हणले कोण आहे पंढरपूरला? जगाचा चालक आहे, जगाचा मालक आहे. म्हणले कोण, काय नाव आहे त्याचं? विठू पाटील त्याचे नाव. म्हणले कशासाठी चालले? म्हणले त्याला पाहिल्यानंतर समाधान होतं. त्या पिंगलीला अहंकार होता. तिनं सांगितलं पागल आहे का तुम्ही? अरे या देशाचा राजा माझ्यावर प्रेम करतो, मी किती सुंदर आहे तुम्हाला माहिती आहे का? राग आला वारकऱ्याला. वारकरी सांगितलं, पिंगले आघोपानं करू नको, शहाणपणा करू नको, आमच्या देवा इतकी तू सुंदर नाही. काय सांगितलं तिने? हो ही जो काय तो पताका आहे ना, पताकाच उलटी करीन म्हणला देऊ, जास्त शहाणपण जर केलं तर. हा, आमच्या देवा इतकी तू सुंदर नाही आहे, आमचा भगवान परमात्मा किती सुंदर माहिती आहे का? महाराज ती पिंगला तटीला पडली ना, तिनं सांगितलं लय सुंदर आहे तुमचा देव. तिनं सांगितलं अरे मी पान खाल्ल्यानंतर गळ्यात दिसतं. महाराज वारकरी म्हणले अरे तो पान खाल्ल्यावर गळ्यात दिसतं नाही, तू फक्त त्याच्या पायाला बोट लाव, हो तू फक्त त्याला स्पर्श कर, मग कळन तुला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल. असं म्हणल्यानंतर राग आला पिंगलेला आणि वारकऱ्यासोबत निघाले. ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम, बस भजन करत करत निघाले. चंद्रभागेचं स्नान झालं, ओल्या वस्त्रानिशी गाभाऱ्यात गेली भगत महाराज. गाभाऱ्यात गेली आणि तिनं पाहिलं बा त्या देवाला. देवाला पाहिल्यानंतर बास आता दृष्टी पुढे ऐसा चितुराय जो मी तुझ पाहे पांडुरंगा. भगवान परमात्म्याला पाहिलं पण तरी सुद्धा तिचा अभिमान गेला नाही. तिला असं वाटलं पाय पडावं आपण. पाय पडत असताना तिला असं वाटलं आपलं डोकं जर पायावर ठेवलं तर त्याच्या पायाचं मार आपल्या डोक्याला लागून. तिला अभिमान होता ना की पा डोकं आहे ना जर पायावर ठेवलं तर ते पाय आपल्या डोक्याला लागतील, आपल्या डोक्याला जखम होईल. मग तिनं काय केलं, डोकं टेकायच्या ऐवजी हात असे टेकवले पायावर, हात टेकवले. महाराज गंमत अशी झाली हो, उजव्या हाताची जी तर्जनी का तर्जनी हो, उजव्या हाताची महाराज त्या पायामध्ये बोट ठेवल्याबरोबर पायाला छिद्र पडलं. आज बी ते तुम्हाला दिसेल. विठ्ठल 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 विठ्ठल. एवढा भगवान परमात्मा सुंदर आहे, पण त्याला पाहिलं रे पाहिलं, खानदानी वारकरी लागत त्याला पाहायला. त्यांनी पाहिलं रे पाहिलं मार. चला टाळ जय हो वेधलावी हरी पाही. बाळू महाराजांनी प्रमाण दिलं म्हणून तुम्हाला सांगतो, पाहिलिया वेद लावी बैसे जीवी जडोने. त्या भगवान परमात्म्याला पाहिल्यानंतर तुम्हाला सांगू का, प्रमाण दिलं म्हणून एक दोन मिनिटात तुम्हाला एक सांगतो. भगवान परमात्मा गोकुळामध्ये अवतीर्ण झाला. गोकुळमध्ये गोकुळामध्ये अवतीर्ण झाल्यानंतर लहानचा मोठा व्हायला लागला. जसा आपण आज आनंद साजरा केला तसा गोकुळामध्ये भगवान परमात्मा अवतीर्ण झाल्यानंतर गोकुळीच्या सुखा <clears throat> अंतपार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनरी. काय केलं त्यांनी, गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे. हो गाणे म्हणायला लागल्या, चिंतन करायला लागल्या. श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. सगळे टाळी वाजून म्हणा, सर्व टाळ्या वाजून म्हणा. ऐका ऐका, सर्व टाळी वाजून. माझा आवाज ज्यांच्यापर्यंत जातो प्रत्येकाने टाळी वाजवायची आणि भगवान परमात्म्याचं चिंतन करायचं आहे. नुसतं बसायचं नाही, सावकाश. राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. म्हणा.
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. बोला बोला बोला. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. टाळी टाळी. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. सगळ्या दही आहे, दूध आहे, तूप आहे, लोणी आहे आणि सगळा गर्दा तिथं जमलेला आहे. तुम्हाला माहिती आहे का घरासमोर गर्दी कधी होते नंद महाराज? तुम्हाला सांगतो, घरासमोर गर्दी दोनदाच होते. एक तर कोणीतरी खालून वर गेला पाहिजे, नाही तर कोणीतरी विठ्ठल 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 विठ्ठल. भगवान परमात्मा अवतीर्ण झाल्यामुळं तिथं गर्दी झाली होती. राधा नावाची गवळण तिथून चालली आणि तिनं विचारलं चंद्रावळीला, का ग चंद्रावळी काय भानगड आहे? तिनं सांगितलं काय भानगड आहे मला कशाला विचारते. तिनं सांगितलं काय भानगड झाली सांग ना. तिनं सांगितलं तुला माहित नाही का नंदबाबाला पोरगा झाला. काय झाला? नंदबाबाला पोरगा झाला. म्हणले कसं आहे का पोरगा? म्हणले तुला माहित नाही का लिंबासारखे टपोरे डोळे, हो कुरळे केस आहे, ऊसाच्या कांड्यासारखे हातपाय, एवढा सुंदर आहे. म्हणले खरं का ग इतकं सुंदर आहे का? म्हणले जाऊन पाय ना. म्हणले माझ्या डोक्यावर दया दुधाचे माठ आहे ना. तीन म्हणले खाली ठेव. हो खाली ठेवले आणि तड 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 राधा नावाची गवळण भगवान परमात्म्याला पाहायला गेली. जरा पुढं ऐका, भगवान परमात्मा यशोदेच्या मांडीवर आहे. यशोदेच्या मांडीवर असलेला भगवान परमात्मा एवढा सुंदर आहे महाराज. त्या राधेनं त्याला पाहिलं आणि पाहिल्याबरोबर त्याने वेधिले मन, त्याने वेधिले. बस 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 बस. पाहिला पाहिला नंदाचा नंदन. पाहिल्यानंतर मनावर परिणाम झाला आणि परिणाम असा झाला महाराज, त्याला पाहिल्यानंतर पाहिली या वेद लावी बैशी जीवी जडोने. पाहिल्यानंतर जातानी धोरणात गेली पण येतानी धोरणात नाही आली ना. हो येतानी असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विधी भोगू दशा. येताना आलीच नाही महाराज ती व्यवस्थित. आली, आल्यानंतर डोक्यावर दही घेतलं, दूध घेतलं, तूप घेतलं, कोणालाच बोलली नाही नंदू बाबा.
कोणालाच बोलली नाही. हो, सगळे तिन्ही मा डोक्यावर घेतले, यमुना पास केली, मथुरेमध्ये पहिला पाय ठेवला. आणि पाय ठेवल्यानंतर दररोज मथुरेला जाणारी गवळण दररोज म्हणत होती, दही घ्या दही, दूध घ्या दूध, तूप घ्या तूप, लोणी घ्या लोणी, असं म्हणणारी गवळण आज काय म्हणायला लागली? बस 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 बस. ती गवळण म्हणायला लागली, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे. मला सांगा, काही लोकांनी तुकाराम महाराजाला हा प्रश्न विचारला होता, तुकाराम महाराज ही राधा नावाची गवळण असं वलंडा झाल्यासारखे कोण म्हणायला लागली, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे. महाराज तुकाराम महाराज सांगितलं, बावळ्या हो तुम्हाला माहीत नाही, देखिला डोळा बैसला म्हणे तोची वदनी. म्हणले असं काय झालं? भगवान परमात्मा सुंदर आहे. माझा हा विषय चालू होता. भगवान परमात्मा इतका सुंदर आहे, त्याचा मनावरही परिणाम होतो, तनावरही परिणाम होतो. तो भगवान परमात्मा सिंहासनावर बसला. अहो, सिंहासनावर बसल्यानंतर एवढा सुंदर परमात्मा, त्याला पाहिल्यानंतर महाराज त्याच्यावर श्रद्धा ठेवल्यानंतर तो सगळं काही देऊ शकतो. ऐका, जो काहीही देऊ शकतो, कोणालाही देऊ शकतो, कुठेही देऊ शकतो, कसंही देऊ शकतो, तो देव असतो. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, आणि प्रभू रामचंद्र महाराज ते भगवान परमात्मा येतं आणि त्यांच्याकडे आलेला जो जो भक्त असेल त्याला ते सगळं देतात. म्हणून आल्या याचकासी पुरेदने. आणि ही गोष्ट तुकाराम महाराज अशी वर हात करून सांगतात.
उभारीला हात, उभारीला हात.
जय हो.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज. ठोबा ठोबा मात देव बैसले सिंहासनी आल्या याचकासी पुरेधनी. एकाच्या काही उगवी बहुतांची कोडे दोही ठाई तुका नाही पडू देत चुका. देव बैसले सिंहासनी आल्या याचकासी पुरेधनी. यथामती यथावकाश एक दोन चरणावर बोलायचा प्रयत्न केला. झालेली सेवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी, झालेली सेवा पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणी, झालेली सेवा प्रभू रामचंद्राच्या चरणी, झालेली सेवा अधिष्ठान हनुमंतरायाच्या चरणी, झालेली सेवा उपस्थित असलेले सर्व श्रोतृगण, झालेली सेवा उपस्थित असलेले सर्व गायक वादक, झालेली सेवा ज्यांनी ज्यांनी नियोजन केलं, ज्यांनी ज्यांनी हा आनंद साजरा केला, ज्यांनी ज्यांनी मला वेळोवेळी फोन केला, आमच्या साळुंके साहेबासारखे जेवढे लोक आहे, ह्या सगळे जेवढे लोक असतील, महिला मंडळ, पुरुष मंडळ, सगळे रामभक्त, सगळ्यांच्या चरणी सेवा समर्पित करून सेवेला पूर्णविराम. बोलता बोलता माझ्या वाणीतून काही अपशब्द निघाले असतील, आईवडिलाचं अंतकरण करून माफ करा. महाराज खूप दिवसभर दणदण झाली, पण आल्यानंतर शिनभाग गेला. आल्यानंतर चांगल्या पद्धतीचं जेवण झालं, चांगल्या पद्धतीचे उपचार झाले, चांगल्या पद्धतीची सेवा झाली, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, आनंद वाटला. फक्त एक काम करा, माझ्याकडे लक्ष द्या, तो एकही मिनटं मी कोणाचा घेत नसतो, ध्यान देऊन ऐका. महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर सर्च केलं तर भुजंग महाराज विद्वान असेल नसेल मला माहीत नाही, पण टायमीच्या बाबतीत एकही मिनटं मी इकडं तिकडं होत देत नसतो, लक्षात ठेवा. आणि म्हणून फक्त मला एवढं विचारायचं आहे, आज मला फक्त एवढा प्रश्न विचारायचा तुम्हाला, माझ्याकडे लक्ष द्या सगळेजण. मला सांगा, तुमचा बंद पडलेला सप्ताह चालू व्हावा वाटतो का तुम्हाला? हात वर करून सांगा बरं सगळेजण. वा, कॅमेरेवाले त्यांच्याकडे फिरवा, हे सगळे साक्षीदार आहे. हो हां, हे सगळे साक्षीदार आहे. आणि हे सगळे साक्षीदार ध्यान देऊन ऐका, हे जेवढे कार्यकर्ते मंडळी ध्यान पाहिलं ना तुम्ही यांच्याकडे, आता हे तुमच्या पाठीशी सगळे. आता सप्ताह चालू पाठीशी प्रभू रामचंद्राच्या समोर यांनी साक्ष दिली आहे, सगळ्यांनी वर हात केला, सगळ्यांनी तुम्हाला सपोर्ट केला, आणि म्हणून आता काळजी करायचं काम नाही. आता तीच तुमची रामनवमी असेल किंवा ह्या तिथीवर कधीतरी तुम्ही नियोजन करा, आणि आता तुम्हाला काळजी करण्याचं काम नाही. सगळ्यांनी तुम्हाला सपोर्ट दिला, सगळ्यांनी सपोर्ट दिल्यामुळं सगळ्यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो आणि थांबतो. विठ्ठल ज्ञानेश्वर माऊली. ऐका ऐका ऐका, एक मिनटं खाली बसा फक्त, एक मिनटं खाली बसा फक्त.